संकल्पना या बाराखडीची, म्हणजे आपण त्याला अक्षर म्हणतो, मूळ अक्षर समजावण्यासाठी एक चित्राचा वापर केला लेखनाचा आणि भावविश्वातले चित्र, लेकराच्या भावविश्वातले चित्र आपण
हं.
ते फोटो घ्या त्यांचा बोलताना.
आता इथं काय केलेलं आहे, मी दुसऱ्या पानावर येतो. हे चित्र चित्र ज्यावेळेस आपण बघतो त्या चित्र त्या चित्राचं नाव घेतो आणि त्या चित्राचं नाव घेतो त्यावेळेस त्याच्यातला जो पहिला आवाज येतो, पहिला आवाज, त्या पहिल्या आवाजाचं जे अक्षर आहे त्या अक्षराचा आकार असा आहे,
ठेवा तिथे, ठेवा, ठेवून द्या तिथं टेबलवर, सगळंच ठेवा. हे घ्या, हे घ्या, हे हे घ्या त्याचा फोटो घ्या, ते येऊ देऊ नका.
हं.
तो मी गडद केला. त्याच्यानंतर हे छोटं आहे, आपण लक्ष द्यायचं नाही आता, परंतु हे याच्यावर फोकस करायचे. त्याच्यानंतर हे हा आकार काय करायचा, डॉट मल्टी जवळजवळ शंभर ते अठ्ठ्याण्णव वेळा केला तो त्यांनी गिरवायचा.
बरं,
त्याच्या डोक्यात एक प्रतिमान तयार होतं, प्रतिमान नाही समोर वस्तू तरी बी ते दिसते आपल्याला, तरी बी दिसते आपल्याला.
छान सांगितलं, बालाजीला पाठवा.
हं.
आता तुम्हाला विचारलं मी गुलाबजामुन म्हणल्या म्हणल्या तुम्हाला गुलाबजामुनचा वास दिसतो की आता लगेच दिसतो, खमंगचा आकार दिसतो. तसं चिवडा म्हणलं की चिवड्याचा खमंग वास दिसतो, तसं आज सुद्धा प्रतिमान तयार होतं. हे दिसण्यासाठी काय केलं एवढं म्हणजे सगळं मनोवैज्ञानिक अभ्यास करूनच केलेलं आहे.
हं.
त्याच्यानंतर हा आकार इथं कुठं आहे शोधायचा, त्याला गोल करायचं किंवा कट करायचं एवढ्या शब्दामध्ये. त्याच्यानंतर हा लपलेला आकार इथं याचं नाव ठेवलं, इथं काय ठेवलं लपवले मी, हे आ ठेवलं, तिथला काय करायचं आ हे इथं लिहायचं मुलांना.
हं.
आणि त्यानंतर मग डोळे झाकून हाच आ इथं आपल्या आपल्या मनानं पेन्सिल किंवा पिवळ्यास किंवा पोपटी कलरच्या स्केच पेन लिहायचं.
हं, हं.
हा झाला.
हं.
आता ह्या सगळ्याच मूळ अक्षराचा परिचय झाल्यानंतर इथपर्यंत आता हा परिचय देत असताना त्या शिक्षकाचं कौशल्य आहे किंवा आपण या एक दोन तीन चार पाच या अवयवाचा वापर कसा करतो. नुसतं क कपाचं क कपाचं म्हणलो आपण, पण ते क कपाचं म्हणलं की ते काय होतं, कपाचं ग आणते पुन्हा क आणते, ह्याच्यामध्ये जातो वेळ. ही झाली जुनी परंपरा, फक्त ते इमॅजिन करण्यासाठी होतं.
हम्म.
इथे काय केलं मी ॲडव्हान्स केले, मी ॲडव्हान्स यासाठी केले की हे शिकवत असताना मी माझ्या दात, टाळू, जीभ, आतली टाळू, घसा याचा वापर कसा करतो हे मी सांगतो. आता बघा, न न बाणायचं म्हणतो मी, न बाणायचं म्हणतो काय करतो, माझी जीभ मध्ये आपटतो अशी, हा, आणि न इथं मी आपटले, मी सांगितले की त्याला लगेच कळतंय.
हं.
तसंच मूळ अक्षराचा आ आवाज काढताना परिचय देणे, लिखाण काम करून घेणे. हे घेतल्यानंतर आपण काय करायचं, भाग क्रमांक दोन ला यायचं. भाग क्रमांक दोन ला आल्यानंतर आपण आता त्या सगळं विसरायचे, आता ह्या पुस्तकाला विसरायचं, आता त्याकडे ध्यान द्यायचं.
अच्छा, हा,
आता आपण काय करायचं, त्याच्या पुढे यायचं. ह्याच्यामध्ये दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी, पाच अक्षरी हे बिना कानामात्रे शब्द आहेत. क पासून चालू होते, सॉरी अ पासून चालू होते. अ पासून अ वर फोकस केला आपण पहिल्या सुरुवातीला अ वर फोकस केल्यामुळे काय होते, अ हे परफेक्ट होतच होतं आणि त्यासोबत हेही अक्षर पूर्ण होत असं.
हं.
अ घेतलं, आ घेतलं, क घेतलं, ख घेतलं, हे सगळेच घेतले, भ घेतलं आणि सगळ्या शेवटी मी ऋ ऋषीकडे आलो.
हं.
ऋषीकडे आलो. ऋषीमध्ये जे शब्द आहेत ते सुद्धा मला म्हणायचे आहेत. इथं तुम्ही म्हणताल हे ऋषा कशाला दिले, हे ऋषा नाव आहे, त्याला बदल करता येत नाही, ऋषा ऋषाच आहे ते. तत्सम शब्द जो असतो संस्कृतमधला तो तसाच घेतलेला आहे, तिथं आपण बदल करू शकत नाही. जसं आपण पूजा लिहितो, पूजा
हं.
कुठे आहे बालाजी?
लिहिताना काय करतो आपण, उकार दुसरा लिहितो, दुसरा उकार कसं काय करेल पूजाला,
हं.
कृष्णगुरूचा घेऊन या लवकर
तर तो तत्सम शब्द आहे तसं. हे हे अशा प्रकारचे शब्द आहेत, दोन अक्षरी, तीन अक्षरी. आता यानंतर जर आपण पुढे गेलो तर इथं पुढे येते भाग क्रमांक पुढचा, तो येतो काना. तुमच्याकडे ठेवा घ्यायचं शिकण्याचं
पाच डबल झालं, दोन डबल झालं,
चार चार
तीन चार येतात.
चार, तीन, तीन,
तीन चार हा आहे.
चार आला,
आता हा आहे कान्याचा शब्द.
पाच आला.
आता मी सरला बोलतो, श्रीकांत सरला, की काना, कान्याचा शब्द या पहिल्या भागासारखाच आहे बरं का. त्याच्यामध्ये का, खा, गा असे शब्द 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 दिलेत, अगदी व्यवस्थित दिले, एकदम डिटेलमध्ये प्रत्येक शब्दाला. आता प्रत्येक स्वरचिन्हाला का असेल तर कासाठी आठ चित्र वापरलेत आपण, ते त्याच्या भावविश्वातले. काही ठिकाणी ऐतिहासिक हिरो जे आहेत, ऐतिहासिक हिरो आहेत जे कधी आपल्या परिचयाचे आले ते सुद्धा वापरले पाहिजे. पश्चिम बंगालमधले काही हिरो आहेत जे फाशीला लटकावले, कोणाचं पालथीचं कातडं काढलं गेलं, या सगळ्या हिरोची थोडी स्टोरी आपल्याला सांगता येते आणि ते परिचय होतो. उगाच त्या जुन्या परंपरा, लसणाचं ल, कपाचं क हे नको. काही ऐतिहासिक हिरो बी घेतले. ऐतिहासिक हिरो घ्यायचं कारण म्हणजे आपण ज्या काल्पनिक कथा सांगतो, देव आले, हे आले, भूत आलं वगैरे, इथं आपल्या विद्यार्थ्याची जी इमॅजिन करण्याची ताकद असते ती वाया जाते. तर्क हे चुकीच्या दिशेने जातात. आजही आम्हाला इकडून बाहेरून जाताना कधी कधी भीती वाटते, एखादा माणूस मेले ते जिवंत आहे का, त्याचा आत्मा फिरलाय का, ते देव जाणे फिरते का नाही ते, परंतु भीती मात्र मला संध्याकाळच्या वेळी वाटते. आणि त्या भीतीच्या वातावरणात जेवढा माझा वेळ जातो त्याच्यामुळे मला नवं काही सुचत नाही. ज्या वेळेला मी सुरक्षित असतो त्यावेळेला मी खूप काही मनन करू शकतो, चिंतन करू शकतो आणि जगाला काहीतरी देऊ शकतो. म्हणूनच शास्त्रज्ञ घडले, हेच इथं मी तेच काम केलं. आता त्यानंतर काय केलं मी, पहिल्या शब्दाला काना, दुसऱ्या शब्दाला काना, तिसऱ्या शब्दाला काना, तिन्ही शब्दाला काना, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी, पाच अक्षरी असं हे इथं मी तयार करून ठेवलं आहे. आता इथं काय केलं, फ प्रत्येक शब्दाला काना दिलाय, दुसऱ्या शब्दाला काना द हा, द फा, द मा, दवा, दशा, अर्थपूर्ण शब्द आहे. एखाद्या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला समजत नसेल असं कसं सगळे चुकीचं असं नाही म्हणायचं, तर तिथे त्यावेळेला त्या शिक्षकाची ही कसरत आहे की आपण समजावून सांगायचं. आता पाठीमागच्या बाजूला जे दिले मी बॅक पेज जे दिलंय त्याच्यामध्ये एवढे भाग आहेत, इथं भाग एकवीस दाखवले, ऍक्च्युअल बावन्न भाग आहेत, बावन्न भाग आहेत. आता ह्याच्यानंतर काय येते, वेलांटी येते, उकार येतो, मात्रा येतो. उकाराचे दोन प्रकार येतात, मात्र्याचे प्रकार चार येतात, एक मात्रा येतो, दोन मात्रा येतो, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे असं येतं. अशा प्रकारचं हे बावन्न भागामध्ये पुस्तक आहे. आणि त्या त्या स्वरचिन्हाचं पुस्तक, त्या त्या स्वरचिन्हाचं पुस्तक वेगवेगळं आहे, त्यामध्ये सविस्तरपणा जास्त आहे आणि प्रॅक्टिकल जास्त काम केलं असल्यामुळं आता इथं काय करायचे, ती बाराखडी शिकल्यानंतर त्या मुलाने इथं गिरवायचे आणि इथं बघून लिहायचे. हे लिहिल्यामुळं अत्यंत सोपं जातं. हे एवढंच पुस्तक नाही सर, हे तुम्हाला एवढंच पुस्तक दिसतंय मी आणलेलं. काम एकटा कामाचा जास्त व्याप असल्यामुळे हे जसं वेळ मिळेल तसं केले. हे चोवीस वर्षाचं तप आहे. इंग्लिशच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर बारा काळाची वाक्य मी प्रत्येक मुलाकडून करून घेतो. पाचवी ते सातवी आणि पाचवी ते आठवीच्या दरम्यानच्या काळामध्ये अडीच ते तीन तीन लाख वाक्य महाराष्ट्रामध्ये होतो. त्यामुळं इंग्लिश स्कूलला लेकरं जात नाहीत आणि त्यांच्याकडे शब्दसाठा खूप होतो. ती लेकरं दहावीला इंग्लिशला ट्युशन लावत नाहीत आणि सायन्सला सहज येतात. आपल्या इथं दोन मुलं आहेत, ह्याची वंजारकलेची दोन मुलं आहेत इथं, तेही तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर भावभावनेवरचं भावभावनेवर पुस्तक लिहिले सर.
एक एक टेबलवर ठेवून द्या. टेबलवर ठेवा, तिकडे ठेवा ते. हा, ठेवा ते.
हे झालं पुस्तकाचा परिचय. आता माझ्याबद्दल वैयक्तिक सांगायचं म्हणजे हे सगळं होण्यामागं माझ्या पत्नीचा खूप मोठा हात आहे. मला वेळ देत नाही की तुम्ही काम करत बसा, मी हे काम करते. मला कुठलं तगादा लावलं नाही, कुठलं दुकानचं आणायचे हे सांगितलं नाही. मी आता मुली काल परवा दिवशी मुलीकडे गेली तिथे संध्याकाळी.
हा.
आता लेडीज कसं असं संध्याकाळी कसं जावं, प्रवासात कसं जावं असं मला चिंता वाटायची.
ठेवा तिथं ठेवा. हम्म.
पण डेअरिंग डॅशिंग आहेत. संध्याकाळी अकराच्या गाडीने बसले, मिरजला गेले, तिथून सकाळी सकाळी लगेच निरोप आला, संध्याकाळी सहाला आले. कामाचा व्याप जो शंभर टक्के आपल्याकडे असतो व्यवस्थापनाचा, तोही भाग आमचे जयश्री पत्नी करतात, म्हणून आम्हाला जगण्याचा आनंद येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या पत्नीसोबत जो मित्राचा सहवास आहे त्याचं वर्णन मला शब्दात करता येत नाही. मी एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचमध्ये बाहेर पडल्यानंतर दोन हजार सहा सात साली मी सगळ्यांना पत्र पाठवून एकत्रित केलं. दोन हजार नऊ नंतर मी भेटीगाठीचा कार्यक्रम दरवर्षी करतो. यानंतर आता यावर्षी अख्ख्या कॉलेजमध्ये जे होते त्यावेळेला, कोण एम एस सीला होतं, कोण बी एस सीला होतं, कोण बी कॉमला होतं, कोण एम कॉमला होतं, ह्या सगळ्या मित्रांना एकत्रित करायचा एक वेगळा ग्रुप आहे आमचा. त्या ग्रुपला मी आपले प्राचार्य दर्गे सर आणि इतर काही शिक्षक बोललो होतो, Pawar sir, P T Pawar sir, Palaskar sir यांना बोललो होतो. त्यानंतर आमचं बाहेरच गेट टुगेदर होत होतं, एका हॉटेलमध्ये व्हायचं, कधी बाहेर व्हायचं, कधी आमच्या घरी व्हायचं. मग गेल्या वर्षी आमचं आणि मोठ्या सरांचं असं ठरलं, तोडकर सर या चौघा पाचांनी मिळून आमचीच भेट त्र्याण्णव चौऱ्याण्णवची बॅच एकत्रित केली आणि मग इथून पुढं अजून परंपरा चालू केली. तीही बॅच आमच्यासोबत भेटते. हे सगळं आणताना मला एका गोष्टी सांगा वाटते की या सगळ्या मित्रांचा सहवास भेटल्यानंतर माझा जो आत्मविश्वास होतो तो जास्तीत जास्त वाढला आणि मला इथपर्यंत काम करण्याची प्रेरणा मिळाली. आता राहते काय माहिती आहे का, मित्रात राहण्यामुळे काय मिळालं मला, तर मित्रात राहण्यामुळं अठ्ठ्याहत्तर भावनेवरती पुस्तक लिहिले मी. राग, वैताग, संताप, द्वेष, पाच हे हे दंभ आहेत आपले विकार आहेत ते लिहिले. तर स्तुती, आत्मस्तुती, अजून विविध प्रकारचे आहेत. आनंद आहे, आत्मानंद आहे, उत्साह आहे, निरुत्साह आहे, उदासीनता आहे. या सगळ्यावरती एक एक शंभर शंभर पानाचा लेख आहे. डॉक्टर महेश आले होते आमच्या घरी, त्यावेळेला त्यांना दाखवले, पण ते अर्धवट बघितले. त्यांनी म्हणले आमच्या ह्या चालू करा म्हणजे सिरियल तुमचं. पण माझं म्हणणं होतं एका भावनेवरती एक पुस्तक. राग, रागाचे प्रकार असतील, लटका राग असेल, कपटी राग असेल, धोरणी राग असेल किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे राग असतील. काही राग ह्या कायम टिकतो, तर काही हा स्वाभिमान राग असतो, तर काही हा लाचारीचा राग असतो. हे सगळ्या रागाचे प्रकार लिहून त्याचे उदाहरणासहित तो उत्पन्न कसा होतो, का होतो, स्तुती म्हणजे काय असते, आत्मस्तुती म्हणजे काय असते, स्तुतीमुळे माणसं कशी घरात होतात, आपल्या आत्मस्तुती कशी असते. आम्ही खूप शहाणे आहोत असं म्हणण्यामध्ये लोकांना अंधारात ठेवतो आणि आपण उजेडात पडतो असं वाटतंय, पण ॲक्च्युअली आपण अंधारात जातो. अशा प्रकारच्या विविध उदाहरणातून ती ती सुद्धा अठ्ठ्याहत्तर पुस्तकं आहेत, ते सुद्धा एक एक बाहेर येतील.
सोपं. हो गया.
स्वतःचं प्रकाशन असल्यामुळं मला काही वाटत नाही. विशेषच्या नावानं प्रकाशन आहे आणि मी ते काम करतोय.
सगळंच अवेलेबल आहे. एक दिवस आपली सगळी टीम माझ्या घरी यावी, आमच्या भेटी घ्याव्यात आणि आमच्या काही अजून समस्या तुमच्या या आम्ही शिकवतो पहिलीच्या वर्गाला, तुम्ही शिकवतो वरच्या वर्गाला, आम्हाला इथून लेकरं वर पाठवायचे म्हणल्यानंतर परफेक्ट करावं लागतं. तुमच्याकडे येणारी संख्या ही आमच्या वर्गातल्या शंभर विद्यार्थ्याची जरी असली तरी तुमच्याकडे येताना पंधरा वीस येते. उच्च शिक्षणाकडे लेकरं येत नाही, विविध कारणं सांगतात, विविध समस्या सांगतात, त्यांचा इंटरेस्ट कमी होतं. हे सगळं कमी होऊ नये म्हणून सिनियर प्राध्यापक आपण यावं, आमच्या शाळेची भेट घ्यावी आणि आपण आम्हाला थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त पाठी हात फिरवल्यानंतर जी प्रेरणा मिळते ती प्रेरणा मिळावी एवढीच अपेक्षा करतो आणि सगळ्यांचा आभार मानतो.